लग्नसमारंभात शेजारी बसून गप्पा मारल्या, आता सुप्रिया सुळे हर्षवर्धन पाटलांसाठी थेट मैदानातच उतरल्या, म्हणाल्या, त्यांना धमकी दिली तर सुप्रिया सुळे ताकदीने उतरले. बारामती लोकसभा मतदारसंघातील लढत शरद पवार गट विरोधात अजितदादा गटात होणार आहे हे स्पष्ट झाल्यानंतर येथील राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. बारामतीचा गड कोणत्याही परिस्थितीत राखायचाच या ईर्ष्येने शरद पवार आणि सुप्रिया सुळे दोघेही सध्या प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. बारामतीत सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित झाल्यानंतर ajitpawar यांनी आपल्या दादा स्टाईलमध्ये राजकारण करायला सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून बारामती मतदारसंघातील शरद पवार समर्थकांवर दबाव आणण्याचा प्रकार सुरू असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी गुरुवारी लोणावळ्यात अजितदादा गटाच्या सुनील अण्णा शेळके यांना मर्यादेत राहा, नाहीतर माझं नाव शरद पवार आहे हे इतकंच लक्षात ठेवा असा सज्जड दम दिलेला आहे. यानंतर आता सुप्रिया सुळे यांनीही इंदापूरमध्ये सुरू असलेल्या राजकीय दादागिरीविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वी भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील यांच्यावर अजितदादा गटाच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आक्षेपार्ह भाषेत टीका करत त्यांना धमकी दिली होती. याच मुद्द्यावरून सुप्रिया सुळे यांनी अजितदादा गटाला लक्ष्य केले. सुप्रिया सुळे यांनी इंदापूर येथील सभेत अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांना रोखठोक भाषेत इशारा दिला. त्यांनी म्हटलंय की महाराष्ट्राच्या राजकारणाला दृष्ट लागलेली आहे. लोकशाही पद्धतीने नव्हे तर दडपशाही पद्धतीने राजकारण होत आहे. हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या ज्या व्यक्तीने आयुष्य राजकारणात घालवलं त्या माणसाला धमकी मिळणे हे दुर्दैवी आहे. असे राजकारण कधीच झाले नाही. गृहमंत्री असताना भीती राहिली नाही. हर्षवर्धन पाटील हे सन्माननीय व्यक्ती असून बारामती मतदारसंघात कुणालाही धमकी दिली तर तो प्रकार सहन केला जाणार नाही. अदृश्य शक्तीने महाराष्ट्राच्या राजकारणाला दृष्टी लावलेली आहे. आम्ही सर्व एकत्र असताना कुणीही कुणाला धमकी नाही दिली नाही. बारामती मतदारसंघात पहिल्यांदा धमकी दिल्याचा प्रकार मी ऐकते आहे. मी बारामती लोकसभा मतदारसंघाची प्रतिनिधी आहे, त्यामुळे या मतदारसंघातील लोकांची जबाबदारी माझी आहे. माझ्या मतदारसंघात कोणालाही धमक्या दिल्या जात असतील तर सुप्रिया सुळे ताकदीनं उतरेल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
परवा हर्षवर्धन भाऊंवर जो <clears throat> हर्षवर्धन भाऊंनी जे पत्र लिहिलं ती धमकी होती असं त्या पत्रात लिहिलेलं आहे आणि तुम्ही रिपोर्टिंग तसं केलेलं आहे. त्याच्यामुळे जर एवढ्या मोठ्या नेत्याला आणि असं दबक्या आवाजामध्ये गोष्टी ऐकू येतात आजकाल की अरे मला फोन आला, मला धमकी देण्यात आली, माझं हे झालं ते झालं, तुझा निधी देणार नाही, अशा दबक्या आवाजात लोकांमधून आणि पत्रकारांकडून गोष्टी येतात. हे मी काही ऐकलेल्या नाही आहेत, पण पत्रकार किंवा चॅनल किंवा आम्ही असे तुम्ही लोक भेटला की अशा गोष्टी आम्हाला सांगण्यात येतात. तर मग अशा वेळीस आप माझं कर्तव्य नाही का की जर बारामती लोकसभा मतदारसंघाची मी लोकप्रतिनिधी आहे, त्या लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना त्या मतदारसंघातल्या कुठल्याही सन्माननीय मतदाराला जर कोणी धमकी देत असेल तर माझी नैतिक जबाबदारी नाही का त्या व्यक्तीच्या बाजूने उभं राहणं? कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना सांगितलंय, तुम्हाला जर फोन आले तर त्यांना सांगा सुप्रिया सुळेंना पहिला फोन करा, धमकी द्या, मग माझं बघितलं.
धमक्या वारंवार आपल्या कार्यकर्त्यांना धमक्या येतात, त्याचं स्वरूप काय आहे का?
आता स्वरूप काय ना, आता तुमच्या चॅनलवर आणि टी व्हीवर ऐकायला मिळतं, तुमच्या चॅनलवर आणि तुमच्याच वर्तमानपत्रात धमकीची पत्र किंवा रेफरन्सेस येतात. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे कोण धमक्या देत आहे आणि कशा देत आहे.
नाही, आपल्या कार्यकर्त्यांकडून,
माझ्या धमका आमच्या कार्यकर्त्यांकडून
जे कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात आहेत त्यांच्याकडून काही आपणाला.
मा माझं एवढंच म्हणणं आहे की मी एक सुसंस्कृत मराठी महिला आहे. माझा ट्रॅक रेकॉर्ड सगळ्यांनी पाहिला आहे. मी इथे धमकी द्यायला नाही आली, मी तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल आणि सेवा करण्यासाठी आले. पण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नाही, कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीला कोणीही धमकी दिली तर त्या व्यक्तीच्या बरोबर पूर्ण ताकदीने सुप्रिया सुळे उतरेल, एवढंच मला अतिशय प्रांजळपणे सांगायचं.
Bureau report, S B N Marathi, Pune.